नमस्कार, मी सुजाता. आज एक पूर्णपणे वेगळा आणि गंभीर विषय घेऊन मी तुमच्यासमोर येते. हा माझा स्वतःचा अनुभव तर मला तुमच्याशी शेअर करायचाच आहे, पण हा विषय हा फक्त माझ्याशी सं संबंधित नसून या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या आयुष्याशी आणि आरोग्याशी निगडीत असलेला हा प्रश्न आहे. त्याआधी मी तुम्हाला एक साधा सरळ सोपा प्रश्न विचारते. आपल्यापैकी कधी ना कधी कोणी ना कोणीतरी कोणाला तरी भेटायला आपण हॉस्पिटलमध्ये जातो. आपले परिचित असतात, फॅमिली मेंबर्स असेल किंवा नातेवाईक, मित्रमैत्रिणी कोणीतरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि आपण त्याच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जातो. तिथं जेव्हा एक त्रयस्थ म्हणून, म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतः ट्रीटमेंटला सामोरं जात नसता किंवा तुमचा फॅमिली मेंबर नसेल, त्यावेळेला जेव्हा आपण नुसते हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा तिथलं वातावरण कधी बघितले तुम्ही? गंभीर असतं खूप. इथं वावरणारा प्रत्येक माणसाच्या डोक्यावर एक टेन्शन असतं. ट्रीटमेंट आपल्या पेशंटला व्यवस्थित मिळणार आहे का, मिळते का, त्याच्याशिवाय त्या ट्रीटमेंटचा खर्च आपण कसा करायचा आहे, त्याशिवाय ज्या डॉक्टरनी ट्रीटमेंट दिली आहे तो आपल्याला एक कुठंतरी देवासमान वाटत असतो. त्याच्यावर विश्वास ठेवून प्रत्येक रुग्ण स्वतःला त्याच्या स्वाधीन करत असतो. मग अशा वेळेला आपला पेशंट, आपला मित्र, मैत्रिणी, फॅमिली मेंबर लवकरात लवकर बरा होऊन आपल्या कुटुंबामध्ये सुरक्षितपणे कसा काय बर लवकरात लवकर परत येईल याचीच प्रत्येकजण वाट बघत असतो. आणि ते साहजिक आहे, कारण डॉक्टर आणि पेशंटमधला पहिला दुवा हा विश्वासाचाच असतो. पैसा हा व्यवहार नंतर येतो. पण अशा वेळेला जर का तुम्ही विचार करा, ट्रीटमेंटला आजकाल पैसे किती लागतात. मग अशा वेळेला कोणीही कुठल्याही परिस्थितीतला असू दे, कनिष्ठ मध्यमवर्गीय असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, त्यावेळेला पैशाचा विचार न करता आपला पेशंट आपल्या घरी परत लवकर कसा येईल याच काळजीत सगळे असतात. मग त्यावेळी कुठे घर, जमीन, दागिने सगळं गहाण ठेवलं जातं, कर्ज काढलं जातं. आणि एवढी सगळी धावाधाव केल्यानंतर जर का तुम्हाला असं लक्षात आलं की समोरच्या हॉस्पिटलने किंवा डॉक्टरांनी केवळ पैशाचा फायदा घेण्यासाठी ही सर्जरी किंवा ट्रीटमेंट केलेली आहे, काय वाटेल तुम्हाला? काय लक्षात येईल तुमच्या की का विश्वास ठेवला आपण या डॉक्टरवर किंवा या हॉस्पिटलवर? पण त्यावेळेला आपण हतबल असतो आणि त्यावेळेला ज्या सिच्युएशनमधनं तो पेशंट जातो ना, की आपल्यावर गरज नसताना दिलेली ट्रीटमेंट आहे झालेली आहे, त्याचा त्रास त्या ट्रीटमेंटपेक्षाही कितीतरी पटीने जास्त असतो, कारण विश्वासघात आपण त्याच्यात सोसलेला असतो. दुर्दैवाने आपल्या देशात या विश्वासघाताच्या विरोधात न्याय मिळण्याची कुठलीही प्रक्रिया नाही. म्हणायला कन्झ्युमर कोर्ट आहे, म्हणायला मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया पण आहे, नियम पण आहेत, पण ते सगळे नियम कागदावर आहेत, त्याला कुठलाही मेडिकल प्रॅक्टिशनर फार काहीही किंमत देत नाही.
मेडिकल क्षेत्रातला हा भ्रष्टाचार इतका त्याची पाळंमुळं रुजलेली आहेत की याची अस अनएथिकल प्रॅक्टिस म्हणजे ज्याला म्हणतात, जे गरज नसताना दिलेली ट्रीटमेंट, ही तुमच्यावर झाली असेल तरी तुम्हाला कळणार नाही. मला कळली एवढ्यासाठी की दोन हजार चौदाची ही केस आहे, म्हणून मी माझा आजचा स्व स्वानुभव तुमच्यासाठी समोर एवढ्यासाठी घेऊन येते की या गोष्टीला सामोरं जाण्याआधीच तुम्ही सतर्क राहा आणि जागरूक राहा. कन्सेंट फॉर्म आणि डायग्नोसिस रिपोर्ट ह्या दोन गोष्टी अशा आहेत की कुठल्याही फाईलमध्ये तुम्हाला दिसत नाहीत. तुम्हाला रिपोर्ट मिळतील जेव्हा तुम्ही डिस्चार्ज घेता, तुम्हाला बिलं मिळतील, रिपोर्ट मिळतील, बाकी सगळ्या गोष्टी मिळतील, पण कन्सेंट फॉर्मची कॉपी तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे तुमचा पेशंट, तुमचे परिचित कोणी जे असेल सगळ्यांना जागरूक एवढ्यासाठी करा किंवा समोरचा डॉक्टर, याच्यात प्रश्न अविश्वासाचा नाही आहे. इथं मी पहिल्यांदा नमूद करते की सगळे डॉक्टर आणि हॉस्पिटल अप्रामाणिक आहेत असं नाही, पण सगळे डॉक्टर आणि हॉस्पिटल प्रामाणिकच आहेत असंही नाही आहे. यासाठी सुरक्षिततेसाठी तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. जेव्हा एखादा डॉक्टर सांगतो की तुमच्या पेशंटला हे हे हा प्रॉब्लेम आहे, त्याला सर्जरीशिवाय दुसरा उपाय नाही, त्यावेळेला हे कुठेही रायटिंगमध्ये तो देत नाही. त्या समोर अक्षरशः मे मोबाईल आत्ता आहेत, स्मार्टफोन्स आहेत, बिंदास रेकॉर्डिंग करून टाका, कारण आपली सुरक्षितता शेवटी आपली जबाबदारी आहे. याचा अर्थ तुम्ही डॉक्टरांवर अविश्वास दाखवताय असं नाही, पण सुरक्षिततेसाठी तुम्ही घेत असाल तर मला नाही वाटत त्याच्यात काहीही गैर आहे. आणि एखादा जार डॉक्टर जर का पूर्णपणे त्याच्या व्यवसायाशी प्रामाणिक असेल तर असं रेकॉर्डिंग करू देण्यात त्याला मला नाही वाटत काही आक्षेप घेण्याची काही गरज आहे. कन्सेंट फॉर्म जेव्हा तुम्ही साईन करता त्यावेळेला साईन केल्या केल्या त्याची कॉपी मोबाईलवर घेऊन ठेवा, कारण माझा अनुभव असा आहे की ज्या वेळेला मला हे कळलं की ही प्लॅन सर्जरी होती त्यावेळेला हे दोन डॉक्युमेंट प्रूव्ह करत होते की डॉक्टर दोषी आहेत, पण हे दोन्ही डॉक्टर जे होत माझ्या केसमध्ये होते त्या दोन्ही डॉक्टरांनी हे दोन्ही रिपोर्ट द्यायला शेवटपर्यंत तयारी दर्शवली नाही आणि कोर्टाकडे म्हणजे कन्झ्युमर कोर्टाकडे ही केस गेल्यानंतर केसमध्ये लेखी मी या दोन्ही डॉक्युमेंटची मागणी करूनसुद्धा कन्झ्युमर कोर्टाने ती ऑर्डर काढलेली नाही. म्हणून मी म्हणते की या अशा केसेसमध्ये आपल्याला न्याय देण्यासाठी या देशात कुठलीही यंत्रणा नाही. नावाला बरेच आहेत, कामाचं एकही नाही. कारण विचार करा, आपण स्वतः मेडिकल एक्सपर्ट नसतो. मला जेव्हा कळलं, मला ज्या डॉक्टरांनी सांगितलं आता तुम्हाला शॉर्ट स्टोरी मी त्याची अशी सांगते की दोन हजार चौदामध्ये माझ्या डाव्या गुडघ्यावर जेव्हा एक स्कोपी झाली, पाय दुखत होता, गुडघ्यात वेदना होत होत्या म्हणून, तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की स्कोपी करायला लागेल. एम आर आयमध्ये म्हणजे पहिले जे रिपोर्ट काढले त्याच्यात एम आर आयमध्ये पार्शियल लिगामेंट टेअर होता. पार्शियल लिगामेंट टेअर हा एक्सरसाइजने बरा होतो का नाही या प्रश्नाचं उत्तरसुद्धा डॉक्टरांनी दिलेलं नाही. यामुळे तुम्हाला गांभीर्य लक्षात येईल मी तुम्हाला का सतर्क राहण्यासाठी सांगते ते, कारण तुम्हाला ट्रीटमेंट देताना डॉक्टरांची वागणूक आणि अशा केसेसमध्ये जेव्हा केस होते कन्झ्युमर कोर्टात किंवा दुसऱ्या कुठल्या कोर्टात, तेव्हा राजकीय पक्षांना लाजवेल अशा पद्धतीने माकडउड्या डॉक्टर मारतात. बेधडक स्वतःची विधानं बदलायला ते मागे पुढे बघत नाहीत, कारण समोर जे कन्झ्युमर कोर्टातले जजेस बसलेले असतात ते मेडिकल एक्सपर्ट नाहीत. समोरचा डॉक्टर जे सांगतोय ते कितपत योग्य आहे किंवा ते मेडिकल प्रॅक्टिसला धरून आहे का नाही किंवा त्या शास्त्राला धरून आहे का नाही हे कन्फर्म करायला सुद्धा तिथे कुठलेही मेडिकल पॅनल आपल्याकडे नसतं. म्हणून मी म्हणलं की या क्षेत्रात तुम्हाला न्याय मिळणं अशक्य आहे. आता दोन हजार चौदामध्ये त्यांनी माझ्यावर पहिल्यांदा स्कोपी केली. स्कोपीमध्ये त्यांना असं आढळलं की कार्टिलेज डॅमेज आहे. बरं, हे लेखी आहे हां, की स्कोपीमध्ये दोन्ही डॉक्टरांनी जेव्हा कन्झ्युमर कोर्टात केस गेल्यावर डॉक्युमेंट्स दिलेली आहेत तिथे रायटिंगमध्ये दिलेलं आहे की स्कोपी करताना त्यांना कार्टिलेज डॅमेज आहे असं आढळलं. बरं, मग यामध्ये ट्रीटमेंट माझ्यावर अशी दिली गेली की तुमचेच बॉडीचे हेल्दी टिश्यूज काढले जातात की जे बाहेर इम्प्लांट करणारी एक कंपनी असते. माझ्या ह्याच्यात ती रिग्रो आहे, रिजनरेटिव्ह मेडिकल इन जी आहे त्याच्यातली ती. तर त्यांनी ते हेल्दी टिश्यूज डेव्हलप करून एक हेल्दी कार्टिलेज तयार करतात जे सर्जरीद्वारे तुमच्या गुडघ्यामध्ये ते इम्प्लांट केलं जातं. अशी एक साधी सरळ त्याच्यात ट्रीटमेंट आहे. बरं, हे टिश्यूज जेव्हा ते प्रिझर्व केले जातात त्याचा हार्वेस्ट किट आणि इम्प्लांटेशन किट असे दोन ऑप्शन्स जे आहेत ते कंपनी स्वतः तुम्हाला देते, कारण त्याचा खर्च साधारण लाखांमध्ये असतो. काही माझ्या के केसमध्ये तो काहीतरी पावणे दोन लाखांचा वगैरे होता. त्यामुळे दोन्ही किट कंपनी देते तुम्हाला जी डेव्हलप करणारी आहे ती. मग असं असताना जेव्हा मला एका तिसरा डॉक्टर असं सांगतो की मला रिकव्हरी नव्हती, कार्टिलेज इम्प्लांट झालं, ज्यांनी सर्जरी केली त्यांनी पुढे सहा महिने मला तपासलंही नव्हतं. पण जेव्हा रिकव्हरी प्रॉपर नव्हती तेव्हा मी दुसऱ्या डॉक्टरांकडे जेव्हा ते गेले तेव्हा ते पण सर्जन, एक सिनियर डॉक्टर जे आहेत, जे पुन्हा हॉस्पिटलच्या पॅनलवर आहेत, ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, त्यांचं हे शब्दशः वाक्य तुम्हाला सांगते की ही सर्जरी करायचीच आहे असं ठरवून केलेली सर्जरी आहे. थोडक्यात प्लॅन्ड सर्जरी, अनएथिकल प्रॅक्टिस. मेडिकलमध्ये दोन ऑप्शन्स येतात की जिथं तुम्हाला कुठेतरी प्रॉब्लेम्स येऊ शकतो. एक अनएथिकल प्रॅक्टिस, दुसरा आहे मेडिकल निग्लिजन्स. निग्लिजन्समध्ये चुकीचीच तुम्हाला एखादी ट्रीटमेंट दिली आहे असं होऊ शकतं, किंवा जी सर्वसाधारण ट्रीटमेंट दिली जाते तीच तुम्हाला पण दिलेली आहे. म्हणजे प्रत्येक केसमध्ये डॉक्टर दोषी असतोच असं नाही, पण असं होऊ शकतं की सर्वसाधारण ट्रीटमेंट जी आहे, जी शास्त्राने सांगितलेली आहे तीच तुम्हाला दिलेली आहे, पण प्रत्येक पेशंटचा रिस्पॉन्सचा त्या ट्रीटमेंटला जी रिस्पॉन्स देण्याची पद्धत आहे किंवा ती एक प्रतिकारशक्ती असते ती वेगवेगळी असू शकते आणि तिथं काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. इन that case doctor दोषी असतोच असं नाही. पण अनएथिकल प्रॅक्टिसमध्ये म्हणजे डॉक्टरांना पूर्णपणे माहिती असतं की इथं ट्रीट काय ट्रीटमेंटची गरज आहे ना आपण काय देतो. या अशा केसेसमध्ये डॉक्टर हा शंभर टक्के दोषी असताना सुद्धा मला या देशात न्याय मिळालेला नाही. कारण जे डॉक्युमेंट पाहिजे होते की ज्याच्यामुळे मी डॉक्टरांना प्रूव्ह करू शकत होते की ते गुन्हेगार आहेत, ते मला मिळालेच नाही आणि कोर्टाने पण त्याची ऑर्डर काढली नाही. म्हणून मी म्हणते की या भ्रष्टाचाराची पाळंमुळं किती खोलवर रुजलेली आहेत. अशा अनेक सर्जरीज तुमच्यावर झाल्याही असतील कदाचित आपल्यापैकी बऱ्याच लोकांवर, पण आपल्याला कळतच नाही कारण आपण त्याच्यातले एक्सपर्ट नाही. मलाही कळलं ज्या वेळेला त्याची रिकव्हरी नव्हती. आणि या केसमधले तीन डॉक्टर असे आहेत की ज्यांच्याकडे पहिली मी ट्रीटमेंटला गेले होते, मिलिंद गांधी, ज्यांचं शनिवार पेठेत पुणेमध्ये पहिलं हॉस्पिटल होतं. केस झाल्यानंतर त्यांनी ते बंद केलेलं आहे. ॲक्च्युअल सर्जरी करणारे डॉक्टर होते मनीष चौधरी, की जे नाशिकचे रहिवासी होते, पण आता ते कुठे धुळे वगैरे अशा ठिकाणी प्रॅक्टिस करतात, तेव्हा जरा अशा लोकांपासून सावधच राहा. तिसरे डॉक्टर होते अशोक देसाई, ज्यांनी ॲक्च्युली मला कुठली ट्रीटमेंट दिलेली नाही, पण ही प्लॅन्ड सर्जरीज आहे हे सांगणारे ते पहिले डॉक्टर होते. शिवाय वेळ आल्यावर जेव्हा मी कोर्टात केस केली त्यावेळेला मी जसं पहिलं म्हणलं, राजकीय नेते जसं उड्या मारतात ना, तसं अशोक देसाईंनी पूर्णपणे त्यांचं स्टेटमेंट बदलून टाकलं. कारण म्हणतात ना, पाण्यात राहून माशाशी वैर करून चालत नाही. भावनेच्या भरात ते खरं बोलून गेले होते सुरुवातीला, पण नंतर पूर्णपणे त्यांनी स्वतःचं बोलणं नाकारलं. अशा वेळेला जेव्हा तुम्ही सेकंड ओपिनियनला जाल ना, जेव्हा तुमची रिकव्हरी नसेल आणि तुम्ही सेकंड ओपिनियनला जाताय, त्यावेळेला रेकॉर्डिंग बेमुलक अगदी बिनधास्त करा, कारण डॉक्टर कधी आपले शब्द बदलतील याची काहीही गॅरंटी नाही. मी जसं म्हणलं तसं, जसे सगळे प्रामाणिक आहेत असं नाही आणि सगळे अप्रामाणिक आहेत असंही नाही. आपल्या दृष्टीने आपली जागरूकता आणि सतर्कता गरजेची आहे.
या केसमध्ये आढळलेले मुद्दे असे होते की ज्यांनी सर्जरी केली, डॉक्टर मनीष चौधरी यांनी सर्जरी केल्यानंतर सहा महिने मला तपासलेलं नव्हतं. मला तपासत कोण होते? मिलिंद गांधी. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मी ठरल्याप्रमाणे ज्याप्रमाणे व्हिजिट होते त्याप्रमाणे जात होते. मिलिंद गांधी यांनी कोर्टात अशी साक्ष दिलेली आहे की मी नीचा एक्सपर्ट नाही, म्हणजे गुडघ्याच्या बाबतीतला एक्सपर्ट नाही, मी तर स्पाईन चा एक्सपर्ट आहे, म्हणजे मणक्याच्या आजाराचा. म्हणजे विचार करा, ज्यांनी सर्जरी केली तो मला तपासत नाही आणि जो तपासतोय त्याला नीमधलं काहीच माहिती नाही. म्हणजे ते त्याच्यातले एक्सपर्ट नसताना ते सहा महिने मात्र मला तपासत होते आणि सगळं अगदी छान आलबेलं आहे असं सांगत होते. तरीही रिकव्हरी नव्हती म्हणून मी अशोक देसाईंच्याकडे गेले, नाहीतर मला हे कळलंच नसतं. पण ह्या गोष्टी कुठेही कोर्टाला खटकल्या नाहीत. कोर्टाने एका शब्दाने मिलिंद गांधींना विचारलं नाही की तुम्ही जर का नीचे एक्सपर्ट नव्हता तर तुम्ही ही केस हातातच का घेतलीत? हा साधा सरळ सर्वसामान्य माणसाला सुचणारा प्रश्नसुद्धा कंझ्युमर कोर्टाने विचारलेला नाही. दुसरी गोष्ट, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या रूलप्रमाणे जे ट्रीटमेंट तुम्ही पेशंटला देता त्या संदर्भातले कागदपत्र जर का पेशंटने मागितले तर बहात्तर तासात तुम्हाला ते देणं बंधनकारक आहे, जे आज दहा वर्ष झाले तरी त्या दोन्ही डॉक्टरांनी मला दिलेले नाहीत. मग हे डॉक्टर जर का प्रामाणिक आहेत तर पेशंटनी मागितलेले कागदपत्र जे ट्रीटमेंटचं आहेत आणि ज्याचे पैसे पेशंटनी भरलेले आहेत ऑलरेडी, मग ते द्यायला आहे, हे आनाकानी का करतायत, का टाळाटाळ करतायत, हा संशयसुद्धा क कन्झ्युमर कोर्टाला येऊ नये. प्रॉब्लेम असा येतो की आपण स्वतः मेडिकल एक्सपर्ट नसतो आणि जेव्हा तुम्ही कुठल्याही क्लिनिकमध्ये, एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्या डॉक्टरला कन्सल्टेशनसाठी जाता तेव्हा शंभर टक्के आपण त्याच्यावर विश्वास ठेवून जातो. पैशाचा व्यवहार हा नंतर येतो, आधी नातं विश्वासाचं असतं. त्यावेळेला आपण ह्या शंका घेत बसत नाही, त्यामुळे आपल्याला मेडिकल व्हिक्टीम झाल्यावरच कळतं की आपल्या बाबतीत काय घडलंय. म्हणून ही सतर्कता गरजेची, कारण पुढे जेव्हा केस होते त्यावेळेला या दोन्ही गोष्टी कोर्टात सिद्ध करणं केवळ अशक्य होतं, कारण कुठलाही डॉक्टर तुम्हाला मेडिकलचे जे एक्सपर्ट ओपिनियन असतो ते द्यायला तयार नसतो. या सगळेच मौसेरे भाई असतात तसं. दुसरा असा प्रश्न येतो की मनीष चौधरी हे त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं की ते रुबी हॉल आणि लोकमान्य हॉस्पिटलच्या पॅनलवर आहेत. प्रत्यक्षात रुबीच्या ते पॅनलवर नव्हते. जेव्हा इम्प्लांटेशन सर्जरी असायची तेव्हा त्यांना बोलवलं जायचं. लोकमान्य हॉस्पिटलकडे त्यांचं नाव, त्यांचा पत्ता आणि फोन नंबर याविषयी फक्त माहिती होती, बाकी त्यांची डिग्री, त्यांचा एक्सपिरियन्स, बाकी कुठलेच डॉक्युमेंट्स हॉस्पिटलकडे नाही.
म्हणजे आपण डॉक्टर आहे म्हणून चाललो आहे, पण याच्याकडे प्रत्यक्ष डिग्री आहे का नाही, किंवा ते त्यांनी कबूल त्यांनी तपासून बघितलं आहे का नाही, याचे डॉक्युमेंट डॉ हॉस्पिटलकडे आहेत का नाही, हे आपण कुठे बघतो. शेवटपर्यंत लोकमान्य हॉस्पिटलनी मला ते डॉक्युमेंट्स दिलेले नाहीत, कारण त्यांच्याकडे नव्हतेच ते. म्हणजे किती ढिसाळ आणि गलथान कारभार आपल्या इथं चालतो ते बघा. मनीष चौधरी तर सुर सुरुवातीला स्वतःचा रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा द्यायला तयार नव्हते, तो आर टी आय थ्रू मला घ्यायला लागला. म्हणजे विचार करा, डॉक्टर किती नियम धाब्यावर बसवतात याचे. आपण जेव्हा एखाद्या डॉक्टरवर विश्वास ठेवतो त्यावेळेला आपण त्याला एखाद्या देवाच्या जागी मानतो ना डॉक्टरांना, की आपल्याला आयुष्य देणारा हा इसम आहे, ज्या त्रासातनं आपल्याला मुक्तता करून आपल्याला एक सुदृढ आयुष्य देणारा हा व्यक्ती आहे, तिथं देवाचीच उपमा डॉक्टरांना देतो. पण तोच जर का दानवासारखं काम करायला लागला तर मग आपण काय आणि कुठे जायचं. म्हणून या प्रकरणात दाद मागायला तुम्हाला कुठेच जाता येत नाही. आणि अशा वेळेला जर का दुर्दैवाने तुमचा कुठला अवयव निकामी झाला किंवा त्याच्यावर पार्शली किंवा परमनंटली अपंगत्व तुम्हाला काही आलं किंवा अगदी वेळप्रसंगी मृत्यूसुद्धा दुर्दैवाने आला, तर आपण हतबल असतो. घरातले लोक, आपण काहीही करू शकत नाही. दुर्दैवाला फक्त आपण दैवाला दोष देश देत बसतो, कारण आपल्या सरकारकडे या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी वेळच नाही. बाकीच्या जंजाळातून ते बाहेर येतील तर मेडिकल विक्टिम्सकडे लक्ष देतील ना. आणि कुठलाही चॅनल तुमची स्टोरी घ्यायला तयार होत नाही. म्हणजे इतकी ती लॉबी त्यांची स्ट्रॉंग आहे की कुठल्याही डॉक्टरचं नाव ते येऊ देत नाही. मी केस एवढ्यासाठी केली होती की मला जर का त्यांना एक्सपोज करायचं असेल तर मला केस करण्याशिवाय पर्याय नाही. आणि शिवाय मला हेही तपासून बघायचं होतं की डॉक्टर खरोखरच दोषी आहेत का नाही. त्यांनी जेव्हा कोर्टात खोटी साक्ष दिली, बरं हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला उगीचच वाटत असतं की खो कोर्टात खोटी साक्ष देणं हा कायद्याने गुन्हा वगैरे आहे, काहीही नाही. डॉक्टर बेधडकपणे कोर्टात खोटं बोलत असतात, कारण समोरचे जे जजेस असतात ते काय मेडिकल एक्सपर्ट नसतात, त्यामुळे त्यांना कळतच नाही हा माणूस समोरचा बरोबर सांगतोय का चुकीचं सांगतोय. बरं ते तपासून घेण्याचे कष्ट पण कंझ्युमर कोर्टाने घेतले नाहीत. म्हणजे तुम्ही विचार करा की ज्या माणसाने योग्य ट्रीटमेंट दिलेली आहे आणि जो स्वतःच्या ट्रीटमेंटवर ठाम आहे तो कोर्टात खोटी साक्ष कशाला देईल? आता मी तुम्हाला प्रश्न पडेल, मी एक्सपर्ट नसताना तुम्हा मला कसं कळलं की त्यांनी खोटी साक्ष दिली? तर याचं उत्तम उदाहरण हे आहे की हार्वेस्ट किट आणि इम्प्लांटेशन किट जे मी मगाशी तुम्हाला सांगितलं ते minus one ninety six approximate temperature तुम्हाला सांगते, मायनस वन नाईंटी सिक्स डिग्रीला प्रिझर्व केलं जातं. असं किट र मनीष चौधरी स्वतःच्या बॅगेत घेऊन फिरतो असं त्यांनी कोर्टात साक्ष दिलेली आहे. आता तुम्हीच विचार करा की या टेम्परेचरचं किट एखादा डॉक्टर कसा काय घेऊन फिरेल? हा प्रश्न तेव्हा उपस्थित झाला जेव्हा मी कोर्टात त्यांना माझ्या कागदपत्रांद्वारे विचारलं की जर का तुम्ही लिहून देताय की स्कोपीमध्ये तुम्हाला कार्टिलेज डॅमेज आहे असं कळलं, मग ते प्रिझर्व करणारे टिश्यूज साठी जे किट लागतं ते तुमच्याकडे त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये अवेलेबल कसं काय होतं? तुम्हाला काय माहिती स्कोपीमध्ये काय दिसणार आहे? स्कोपीमध्ये कार्टिलेज डॅमेज असेलच याची तुम्हाला गॅरंटी कशी काय होती? याच्यावर मनीष चौधरी आणि मिलिंद गांधींनी हा युक्तिवाद तिथं केला आणि कोर्टाने डोळे झाकून तो ॲक्सेप्ट पण केला. त्या बाबतीतला कंपनीचा इन्व्हॉइस मी तिथं जोडलेला आहे, पण मी तिथं प्रश्न विचारला होता, मग इथलं जे हार्वेस्ट किट आहे जे इन्व्हॉइसमध्ये मेन्शन केलेलं आहे आणि जे तुमच्या बॅगेत घेऊन फिरता ते दोन वेगवेगळे कसे काय? मग दोन हार्वेस्ट किटची तुम्हाला गरज कशी काय भासते आणि त्याच्या हायजीनची जिम्मेदारी मग कोणाची आहे, तुमची का कंपनीची? याच्यावर कुठलंही उत्तर ना कोर्टाने मागितलं ना डॉक्टरांनी दिलं. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला न्याय मिळणं किती आणि कसं अवघड येते. जेव्हा आपल्याला डॉक्टरांना एक्सपोज करायचं असतं ना, ही खोटी साक्ष दिली तेव्हाच हे कन्फर्म झालं मला की डॉक्टर दोषी आहेत. पण आपण त्यांना पब्लिकली एक्सपोज करायला गेलो ना तर गुन्हा मात्र आपल्यावर नोंदवला जातो. पण पैशासाठी कट मारणाऱ्या डॉक्टरांना मात्र आपल्या देशात पूर्णपणे अभय आहे. मग आता मला सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे, जर का पैशासाठी गरज नसताना डॉक्टर पेशंटला कट मारत असतील आणि ते तुम्हाला चालत असेल यंत्रणेला, मग हा प्रश्न का नाही विचारला माझ्या केसमध्ये की कन्सेंट फॉर्म आणि डायग्नोसिस रिपोर्ट मी मागून सुद्धा तुम्ही का नाही मागवले तिथे? मग तुम्हाला कळलं असतं की दोन्ही तफावत कशी आहे, हे डॉक्टर खोटं बोलतायत, मग तेव्हा तुम्हाला हा प्रश्न विचारता आला असता कन्सेंट फॉर्मच्या आणि डायग्नोसिस रिपोर्टच्या बाबतीतला. हे कष्टही कन्झ्युमर कोर्टाने जर का घेतले नसतील तर सरकारकडे या यंत्रणेला न्याय देण्यासाठी आपल्याकडे काहीही नाही आहे. म्हणून मला आज सरकारला विचारायचं आहे की पैशासाठी डॉक्टर जर का पेशंटला गरज नसताना कट मारत असतील तर न्याय मिळवण्यासाठी पेशंटनी डॉक्टरला कट मारलं तर चालणार आहे का तुम्हाला? मध्यंतरी जे पेशंट डॉक्टरांवर हल्ले करत होते ना ते एवढ्यासाठीच होते की डॉक्टरांनी आणि या वैद्यकीय व्यवसायांनी सर्वां सर्वस्वी त्यांची विश्वासार्हता गमावलेली आहे. आमच्या आयुष्याशी खेळण्याचा डॉक्टरांना, हॉस्पिटल्सला, सरकारला कुठलाही अधिकार नाही. जर का तुम्ही आम्हाला संरक्षण देऊ शकत नसाल तर मग आम्हाला शिक्षा करण्याचा पण तुम्हाला अधिकार राहत नाही.
हे बोलायला एवढ्यासाठी लागते की दुर्दैवाने आपल्या देशातली ही परिस्थिती आहे की या गंभीर मुद्द्याकडे सरकारने आज सगळ्यात निर पूर्णपणे दुर्लक्ष केले आणि तो भ्रष्टाचार आता इतका रुजलेला आहे की कोविडच्या काळात सुद्धा अनेक गोष्टी अशा गैरप्रकार घडलेले आहेत, हे उघड उघड आता लोक बोलायला लागलेत. पण हा वृक्ष आता फोफावलेला आहे. जसं मी म्हणलं ना, गुन्हेगारीचा फोफावलेला आहे, तसा हा भ्रष्टाचार पण असाच फोफावलेला आहे. मला जर का फेसबुकवर मी त्यांना एक्सपोज केलं नावासकट, आजसुद्धा मी डेअरिंगने एवढ्यासाठी या तिघांची नावं घेऊ शकते कारण हे माझ्यावर क्रिमिनल केस करू शकत नाहीत, कारण मी फक्त केसचे डिटेल्स टाकते जे प्रत्यक्षात घडलेलं आहे आणि जे कन्झ्युमर कोर्टच्या डॉक्युमेंट्समध्ये आहे. ही जेव्हा मी फेसबुकवर त्यांना दोन हजार सतरामध्ये नावासकट एक्सपोज केलं त्यावेळेला मिलिंद गांधींनी मला एक कोटीची डिफॉर्मेशन नोटीस पाठवलेली होती. त्यावेळेला मी देशाच्या बाहेर होते. मी तिथंच व्हिडिओ करून, दुसरा व्हिडिओ करून त्यांना स्पष्टपणे सांगितलं, बेधडक तुम्ही कुठल्याही कोर्टात जा, मी तुम्हाला घाबरत नाही, तुम्ही क्रिमिनल केस करा. पण त्यांनी ती केलेली नाही, कारण तिथं ते अडकले असते. ज्या प्रश्नांची उत्तरं मला कन्झ्युमर कोर्टातनं मिळाली नाही ना, ती मी क्रिमिनल कोर्टात नक्कीच मागवली असती, हे त्यांना माहिती होतं आणि म्हणूनच ते दोषी असल्यामुळे त्यांनी क्रिमिनल केस माझ्यावर केली नाही. ही वस्तुस्थिती आहे या केसची. पण असे प्रश्न जे आहेत ते कुठलाही चॅनल आपल्या चॅन कुठल्याही बातम्यांमध्ये तुम्हाला दाखवताना दिसणार नाही. एवढ्या मेडिकल विक्टिम्सच्या केसेस आसपास पडलेल्या आहेत, काय आहेत त्यांचे अनुभव? न्याय देताना किंवा या प्रकरणामध्ये लढताना काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींना त्यांना सामोरं जायला लागले हे माहिती आहे कुठल्याही सर्वसामान्य माणसाला नाही, कारण या गोष्टींना बातम्यांमध्ये कधीही प्रसिद्धी दिली जात नाही. हे दुर्दैव आहे आपल्या देशाचं की गुन्हेगारांना इतकी मोकळीक आहे इथे की त्यांना फरकच पडत नाही कुठलाही गुन्हेगाराकडून. त्यामुळेच मी डॉक्टरांना हे जे आहेत ना असे बेईमान, आपल्या व्यवसायाशी बेईमान करणारे, हे व्हाईट कॉलर्ड क्रिमिनल्स आहेत आणि ते अस्तित्वात आहेत या समाजात. तुम्हाला कळणार पण नाही की ते आपल्याच आजूबाजूला कुठेतरी असू शकतात. म्हणून ही जागरूकता आणि सतर्कता गरजेची आहे. एकच विनंती आहे जनतेला की तुमचा पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये जातो ट्रीटमेंट करण्यासाठी, तेव्हा कुठल्याही सर्जरीसाठी जेव्हा तुम्ही कन्सेंट फॉर्म साईन करता त्यावेळी त्याची एक कॉपी ताबडतोब सही केल्या केल्या तिथे मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि डायग्नोसिस रिपोर्ट मला पाहिजे अशी सरळ मागणी करायची आणि तो मिळत नसेल तर सरळ तिथे एक मेल लिहा की आम्हाला हे हे सांगितलंय म्हणून आम्ही सर्जरीचा डिसिजन घेतला. कुठेतरी काहीतरी एक प्रूफ ठेवा, एवढीच माझी फक्त तुम्हाला नम्र विनंती आहे.
म्हणूनच शेवटी <clears throat> तुम्हाला मी विनंती एवढ्यासाठी करते की जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाल तेव्हा डायग्नोसिस रिपोर्ट आणि क कन्सेंट फॉर्म याच्या कॉपीज घ्यायला विसरू नका. जागरूक राहा, सतर्क राहा आणि डोळसपणे ट्रीटमेंट आपल्या पेशंटवर होते का नाही. अर्थात मी मान्य करते की आपण एक्सपर्ट नसल्यामुळे आपण विश्वास ठेवतो, पण सतर्कतेसाठी आता आपल्याकडे त्याचे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे की जे तुम्हाला पुढे कदाचित न्यायासाठी उपलब्ध होऊ शकते. म्हणून त्यावेळेला पस्तवण्यापेक्षा आधीच जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या आयुष्याशी, आपल्या आरोग्याशी निगडीत असलेला प्रश्न आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. जागरूक राहून सतर्कता बाळगा आणि आजूबाजूला सुद्धा ही जागरूकता पसरवण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.